सदृश बसगाड्यांची विक्री केल्यानंतरही त्यांची दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष करणे बस खरेदीदारांच्या समस्या ऐकून न घेणे यामुळे संतप्त झालेल्या मुंबई बस मालक संघटना आणि बस ओनर सेवा संघर्ष समितीचे से सदस्य आक्रमक झाले आहेत या बस मालकांनी नायगाव नजीकच्या सर्व्हिस सेंटरवरती जाऊन आपल्या शंभरहून अधिक बसगाड्या जमा केल्यात विशेष म्हणजे या बसगाड्या जमा केल्यानंतरही अशोक लेलँडकडून प्रतिसाद न मिळाल्याने वाहनधारकांनी भर पावसामध्ये धरणे आंदोलन केले खाजगी वाहतूकदारांनी सुमारे एक कोटी रुपये खर्च करून अशोक लेलँड ले बाजारात ले ले आणलेल्या तेरा पूर्णांक पाच मीटर लांबीच्या बसगाड्या विकत घेतल्या आहेत मात्र या बसगाड्या सदोष असल्याने प्रवासादरम्यान अपघातग्रस्त होण्याचा धोका बळावला आहे या संदर्भात मुंबई बस मालक संघटनेने तेवीस जून रोजी ठाण्यातील अशोक लेलँड कंप प्रशासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची भेट घेऊन मार्ग काढण्याची विनंती केली होती मात्र व्यवस्थापकाने त्यांच्या या विनंतीकडे दुर्लक्ष केले त्यानंतरही अनेक बसगाड्यांचे फ्रंट व्हील क्रॅक होणे व्हील डिस्क तुटणे क्लच प्रेशर प्लेट रिलीज वेरिंग क्लच सिलेंडर डिझेल पाईप तुटणे सायलेन्सर पाईप फुटणे पुरवठा करणारे पाईप फुटणे गिअर बॉक्स ब्रेक लायनर तुटणे या समस्या सुरूच होत्या विशेष म्हणजे अवघ्या काही महिन्यातच या समस्या निर्माण झाल्या असून अशोक लेलँडकडून कोणत्याही प्रकारच्या सुविधा किंवा वॉरंटी प्रदान केली जात नाही त्यामुळे हाताशलेल्या सुमारे शंभर बस मालकांनी थेट सर्व्हिस सेंटर गाठून आपल्या बसगाड्या परत केल्या दरम्यान या बसगाड्या परत केल्यानंतरही व्यवस्थापनाकडून साधी विचारणाही केली नाही किंवा व्यवस्थापनातील एकही अधिकारी बसमालकांची भेट घेण्यास न आल्याने संतप्त झालेल्या बस मालकांनी तेथील चिकलातच बसून धरणे आंदोलन केले आज मीडिया बोलो इधर बैठने का गाड़ी और जबरदस्ट को भी इधर नहीं नीचे बताओ आज सात दिन हो गया सात दिन के हिसाब से सैटरडे को फिर देखिए आपको जगह बताओ जवाब नहीं दिया विजय को मैंने फोन किया जवाब नहीं दिया ከeja